रंग सगळेच खेळत असतात. सगळ्या प्रकारची तयारी झालेली असते. चांदेकरांचे बाकीचे सुद्धा माणसं आलेले असतात. चांदेकरांच्या घरी मोठ्या प्रमाणावरती एकदम छान अशी होळी साजरी केली जात असते. सगळेजण खूप खुश असतात. व्हाईट कपड्यांमध्ये सर्वजण तयार झालेले असतात. सोहम हा प्रत्येकाला रंग लावत असतो. त्यावेळी सरोज तिथे येते. सोहम म्हणू लागतो की आता मात्र खूप मजा येणार आहे असं म्हणून सरोजला तो रंग लावायला लागतो. त्यावेळी सरोज म्हणते की नाही हा सोहम, अजिबात नाही, मला फक्त शास्त्रापुरता तेवढाच रंग लाव, अजिबात रंग वगैरे लावू नकोस. सोहम म्हणतो अगं काकी, अगं काकी, शास्त्र वगैरे काहीच नसतं, आज फक्त एकच शास्त्र आहे, ते म्हणजे रंगांचं शास्त्र. त्यावरती सगळे हसू लागतात. सोहम हा सरोजला रंग लावणारच असतो, परंतु त्यावेळी तिथे अनामिका येते. अनामिकाला बघितल्यानंतर सोहम लगेचच तिच्याकडे पाहून हसत पळत जातो आणि म्हणतो की बुरा न मानो होली है. तेव्हा अनामिका म्हणते की नाही नाही, हा अजिबात नाही, मला रंग लावू नकोस, कारण मला बिफोर पिक्चर्स क्लिक करायचे आहेत. सोहम म्हणतो की बरं दे, चल फोन दे माझ्याकडे, मी तुझे पिक्चर्स क्लिक करतो. आणि मग त्याला फोन द्यायला अनामिका जाते, तर सोहम लगेच तिच्यामागे रंग घेऊन पळायला लागतो. आता हे सगळे चांदेकर बघत असतात, हसत असतात. सरोज म्हणते की रजनी, पोराकडे लक्ष दे बरं, म्हणजे बघ रंग लावायला आला होता आणि बघ त्या पोरीच्या मागे कसा पळतोय. असं म्हटल्यानंतर सरोज हसू लागते आणि रजनी म्हणते की काही हो काय वहिनी बोलता. आबा सरोजला म्हणतात की सरोज अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ. रजनी म्हणते की आबा तुम्ही पण, अहो त्याची फक्त मैत्रीण असेल, बाकी काही नसेल. तेव्हा आबा म्हणतात की अगं गंमत केली ग. तो आता अनामिकाच्या मागे तिला रंग लावण्यासाठी धावत असताना नेमका रंग फेकतो तो अनामिकाच्या अंगावर. अनामिका तिथून निघून जाते, परंतु काजल आणि संगीता तिथे आलेले असतात. सोहमने काजलच्या अंगावरती रंग उधळलेला असतो आणि काजलला पहिल्यांदा रंग लावलेला असतो. सोहम हा काजलकडे पाहतच राहतो, काजल सोहमकडे पाहत राहते आणि संगीता त्या दोघांकडे बघत असते. उगाचच त्या दोघांमध्ये काही बोलणं व्हायला नको म्हणून संगीता म्हणते की सॉरी सोहमराव, खरंच सॉरी, आम्ही तुमच्यामध्ये आलो. तेव्हा सोहम म्हणतो की नाही काकी, परंतु त्यावेळी संगीता मुद्दाम काजलला तिथून घेऊन गेलेली असते. सोहम थोडा डिस्टर्ब झालेला असतो. नंतर नंतर येऊन अनामिका सोहमलाही रंग लावते, परंतु सोहमला काही इंटरेस्ट उरलेला नसतो. संगीता काजल ह्या कार्यक्रमामध्ये आलेल्या असतात. त्यानंतर रजनी म्हणते की अहो मी आत्ताच कलाला विचारत होते की आई कुठपर्यंत आली आहे, बरं झालं वहिनी तुम्ही आलात. त्यानंतर कला आईला आणि काजलला रंग लावत असते, धुळवडीच्या शुभेच्छा देत असते. राहुलही तिथे येत असतो. तो आबांना म्हणतो आबा मी माझं डिपार्टमेंट अगदी बरोबर पार पाडलं आहे. आबा म्हणतात कसलं रे? राहुल म्हणतो आबा यावेळी मी 3 प्रकारच्या भांग आणलेत, एकदम ब्रँडेड क्वालिटीच्या भांग आणले आहेत, त्यामुळे यावेळीची भांगेची चिंता तुम्ही अजिबात करू नका. बाकीचे सर्वजण भांग पिण्यासाठी तिकडे गेलेले असतात. कला अद्वैत बाजूलाच उभे असतात.